तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील सुलतानपूर येथे शेगाव पंढरपूर पालखी मार्गालगत नाली न बांधल्याने पावसाचे पाणी सव्वीस जून रोजी नागरिकांच्या घरात शिरले आहे. लोणार तालुक्यातील सुलतानपूर गावातून शेगाव पंढरपूर पालखी मार्ग गेलेला आहे. पालखी मार्गाच्या दोन्ही साईडला ग्रामपंचायत प्रशासनाने नाली बांधकाम न केल्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरून जीवनावश्यक वस्तू व धान्यासह नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. याबाबत मेहकर लोणार विधानसभा नेते तथा ग्रामपंचायत सदस्य संघपाल पनाडे यांच्या नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन करून निवेदन देण्यात आले आहे. या संदर्भात प्रशासनाने तात्काळ उपाययोजना न केल्यास जलसमाधी आंदोलनाचा इशारा आंदोलनकर्त्यांच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी युवा नेते अनित्य घेवंदे, असीम पठाण, ग्रामपंचायत सदस्य शेख अमीर, संतोष शिंदे, दीपक राजगुरू यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता प्रमोद वराडे, लोणार.
आपल्याला या ठिकाणी कोणाला त्रास देण्याचा उद्देश नाही, परंतु गेल्या तीन ते चार वर्षापासून आपण महसूल प्रशासन असेल, एम एस आर डी असेल, ग्रामपंचायत प्रशासन असेल, जिल्हा परिषद प्रशासन असेल, संपूर्ण प्रशासनाला आपण शेकडो निवेदन दिले. जो शेगाव पंढरपूर रोड या ठिकाणी आपल्या गावामधून सुलतानपूर नगरीमधून गेला, त्याच्या साईडला ज्या ड्रेन लाईन नाल्या झाल्या, त्या ड्रेन लाईनच्या साईडला जोपर्यंत ग्रामपंचायत नाली करणार नाही तोपर्यंत हा पाण्याचा प्रश्न मिटणार नाही, असं आम्ही शेकडो निवेदन दिले. रस्ता रोको, आक्रोश मोर्चा, त्याच्यानंतर धरणे आंदोलन सुद्धा केले, परंतु त्याच्यावर आजपर्यंत कुठलीच उपाययोजना झाली नाही, म्हणूनही परिस्थिती निर्माण झाली. आज आपल्याला एक निर्णय घ्यायचा आहे. आपण आता हा जो रस्ता रोको केला, परंतु आपल्याला कोणाला त्रास न देता आपल्याला सामूहिकरित्या ज्याला कोणाला त्रास होत असेल त्यांनी माझ्यासोबत आपण सर्व ग्रामपंचायत वरती जाऊ आणि त्या ठिकाणी ठोस अधिकारी ठोस निर्णय देईपर्यंत आपण त्या ठिकाणी हटणार नाही, अशी भूमिका आपण या ठिकाणी घेत आहोत. सर्वांनी आपण ग्रामपंचायत वरती चला.